नमस्कार, मी विद्या पिंजरकर, आरोग्य सेविका, सेवानिवृत्त, जिल्हा परिषद ठाणे, सहज सुचलं ग्रुप सदस्य. सहज सुचलं ग्रुपच्या माळेतील मेरुमणी असलेल्या मेघाताई, मायाताई, नलिनीताई, रंजूताई व इतर सर्व मान्यवर यांना माझा आदरयुक्त प्रणाम. मी एकोणीसशे सत्त्याण्णव साली डहाणू येथे प्रथम माझी पोस्टिंग झाली आणि डहाणू हे अतिदुर्गम भाग असल्यामुळे तिथे वाहनाची सोय नव्हती आणि अशा ठिकाणी पायी जाऊन आरोग्यसेवा देणे हा एक खूप मोठा खडतर प्रवास होता. परंतु न डगमगता आम्ही घरोघर जाऊन लसीकरण करणे, लहान मुलांचे लसीकरण, गरोदर मातांचे लसीकरण, शालेय लसीकरण, अंगणवाडींना भेटी देणे, कुपोषित मुलांची वजनं घेणे, कुपोषण मुलांचं दूर करणे, त्यांना आहाराविषयक सल्ला देणे, आणखी मातेचं मातेला प्रसूतीसाठी हॉस्पिटलपर्यंत आणणे, कुटुंब कल्याण, कुटुंब नियोजन करणे, राष्ट्रीय कार्यक्रमांतर्गत पल्स पोलिओ मोहीम राबवणे, अशा अनेक विविध आरोग्यविषयक कामे आम्ही आमच्या कार्यामध्ये पूर्ण केली. आणि जे गरजू व्यक्ती असतील, वयोवृद्ध असतील, अशा लोकांना मोफत सेवा उपलब्ध करून देणे, त्यासाठी प्रयत्न करणे आणि अशा पद्धतीने डहाणू नंतर मग भिवंडी तालुक्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र आणगाव येथे माझी बदली झाली आणि आणगावला चौदा वर्ष मुख्यालयाला राहून मी सेवा दिली आणि तिथे सुद्धा एक हजारापेक्षा जास्त प्रसूती माझ्या हातून झालेल्या आहेत. आणि आता जेव्हा ती मुलं मोठी झालीत आणि कुठे भेटतात तर त्यावेळेला ते जेव्हा आपल्याला एवढं भरभरून आशीर्वाद देतात, कौतुक करतात, तर ते बघून फार आनंद होतो. तर अशा पद्धतीने प्रामाणिक सेवा करण्याचं काय मोल असतं तर हे आपल्या लक्षात येतं. आणि अशा पद्धतीने पुन्हा चिंबीपाडा इथे माझी नंतर बदली झाली. चिंबीपाडा हा सुद्धा आदिवासी भाग होता, तिथे मी मुख्यालयाला राहूनच सेवा दिली. अशा दुर्गम भागांमध्ये साप चावणे, विंचू चावणे, कुत्रा चावणे अशा अनेक दुर्घटना, विष घेतलेले असे अनेक रुग्ण प्राथमिक आरोग्य केंद्रात येत असतात आणि तिथे प्रायव्हेट हॉस्पिटल जास्त नसल्यामुळे त्यांना सरकारी दवाखाना हाच त्यांच्यासाठी फार महत्त्वाचा असतो. अशा ठिकाणी प्रत्येकाला मनापासून रुग्णसेवा देणे हे मोठं मोठं काम करण्याची संधी आम्हाला मिळाली आणि त्या संधीचं आम्ही सोनं केलं, प्रामाणिकपणे त्यांना सेवा दिली. त्यानंतर माझी कोण येथे बदली झाली आणि कोण हा सुद्धा फार जास्त लोकसंख्येचा भाग असल्यामुळे तिथे सुद्धा फार कठीण आव्हानं आणि अनेक समस्यांना तोंड द्यावं लागलं. अनेक समस्यांमध्ये तोंड दे देता देता कोविड आला आणि कोविडच्या महामारीमध्ये आम्हाला फार कठीण प्रसंगातून जायला लागलं. रुग्णाची सेवा करता करता आमचेच आरोग्य धोक्यात आलेले. अशा परिस्थितीमध्ये न घाबरता न डगमगता आम्ही आमचं सातत्य सुरू ठेवलं. आणि तेव्हा नेमकेच माझे पती सेवानिवृत्त झाले होते, त्यामुळे त्यांनी मला मोलाची साथ दिली. वाहन व्यवस्था नसताना नेऊन सोडणे, घेऊन येणे. माझा संपूर्ण परिवार अमरावती इथे लांब आहे आणि माझी मुलगी सुद्धा चंद्रपूरला असल्यामुळे जवळ कोणीही नव्हते. अशा परिस्थितीमध्ये आम्ही दोघेही कोविड पॉझिटिव्ह आलो आणि न घाबरता आम्ही त्या कोविडचा सामना केला. गोरगरीब जनतेचे आशीर्वाद आणि त्यांचे प्रेम आणि आमचं कर्तृत्व याची आम्हाला कुठेतरी पोचपावती म्हणून आम्ही दोघेही त्या आजारातून बरे झालो. आणि मला वृद्ध लोकांच्या विषयी नेहमीच आदर आहे, तर वृद्धाश्रमाविषयी आदर असल्यामुळे मला वृद्धाश्रमात चंद्रपूर येथे सहज सुचलंच्या माध्यमातून जर कुठे सेवा करण्याची, काही तास माझे देण्याची संधी मिळाली तर मी त्या संधीचं नक्की सोनं करेल, एवढे मी बोलते व माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.